Patoda तालुक्यातील मुगगाव येथील मगरा रोहयोच्या सार्वजनिक कामात संबंधित अधिकाऱ्याच्या संगनमतानं कोट्यवधी रुपयांचा भ्रष्टाचार करण्यात आल्याची रीतसर तक्रार जिल्हा प्रशासनासह विभागीय अधिकाऱ्यांना तक्रारदार तथा माजी सरपंच संजय खोटे यांनी अनेक वेळा दिली आहे. परंतु या तक्रारीची दखल योग्यरित्या न घेतल्यामुळे भ्रष्ट अधिकाऱ्यांचे फावले आहे. तेव्हा या कामाची उच्चस्तरीय चौकशी करून भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कायदेशीर कारवाई करण्यात यावी या मागणीसाठी दिनांक 17 रोजी थेट मंत्रालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न करत असतानाच तेथील पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतलाय. दरम्यान संजय खोटे यांनी संबंधित अधिकाऱ्यांना दिलेल्या तक्रारी निवेदनात म्हटलंय की मुगगाव येथील मगरा रोहियोच्या कामावर ज्या मजुरांची ऑनलाईन उपस्थिती दर्शवली आहे, परंतु प्रत्यक्षात मात्र ते मजूर त्या कामावर उपस्थित नसून ते त्यांच्या वैयक्तिक कामासाठी इतरत्र असल्याचं दिनांक आणि वेळेसह उपस्थित असल्याचं छायाचित्रात स्पष्टपणे दिसून येत आहे. या सगळ्यात मोठा ठोस पुरावा आहे की ज्या पुराव्यामुळे संबंधित कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झाल्याचं दिसून येत आहे. NMMSच्या या ॲपवर सदरील कामाचं छायाचित्र दिसून येत नसल्याचं कारण देत समितीनं तपासाला पूर्णविराम दिला आहे. परंतु तक्रारदार संजय खोटे यांचं म्हणणं असं आहे की संबंधित छायाचित्रांची उच्चस्तरीय तपासणी करण्यासाठी जो काही खर्च येत असेल तो खर्च करण्यासाठी मी स्वतः करायला तयार असून या छायाचित्रांची सत्यसत्यता पडताळणं आवश्यक आहे. या महत्त्वाच्या मुद्द्यासह निवेदनात दिलेल्या 9 मुद्द्यांची मुद्देनिहाय चौकशी करण्यासाठी संजय खोटे यांनी मंत्रालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केल्यानं मंत्रालयामध्ये एकच खळबळ उडाली होती. दरम्यान या अनुषंगानं नियुक्ती केलेल्या चौकशी समितीनं ग्रामरोजगार सेवक आणि सरपंचाला भ्रष्टाचाराच्या आरोपातून वाचवण्यासाठी कार्यासन अधिकारी, महाराष्ट्र शासन, विभागीय आयुक्त, जिल्हाधिकारी, मुख्य कार्यकारी अधिकारी तसेच रोहियोचे उपजिल्हाधिकारी यांच्या आदेशाला थेट केराची टोपली दाखवली असल्याचंही निवेदनात म्हटलंय. काय आहेत मागण्या? Patoda तालुक्यातील मुगगाव येथील मगरा रोहियोच्या सार्वजनिक कामात भ्रष्टाचाराची उच्चस्तरीय चौकशी करा. ज्या मजुरांची नावे मास्टरमध्ये नोंद केली आहेत ते मजूर मात्र प्रत्यक्षात कामावर नाहीत. या संदर्भात सबळ पुरावा देऊन योग्य पद्धतीनं चौकशी न करणाऱ्या संबंधित अधिकारी कारवाईची करा. चौकशी समितीत भ्रष्ट असल्याचा आरोप, कारण ज्याच्यावर आरोप आहेत ते सरपंच पती पंच म्हणून स्वाक्षरी करू शकतात का?
चौकशी समितीवर अजिबात विश्वास नसून माझ्या तक्रारीप्रमाणे पुन्हा उच्चस्तरीय चौकशी व्हावी. वरिष्ठ अधिकाऱ्यांनी चौकशी समितीला पुढे करून भ्रष्टाचारावर पडदा टाकण्याचा केविलवाणा प्रयत्न. Patoda तालुक्यातील मुगगाव येथील मगरा रोहियोच्या सार्वजनिक कामात कोट्यवधींच्या भ्रष्टाचाराची तक्रार. तत्कालीन पंचायत समिती गटविकास अधिकारी, पंचायत समिती कृषी अधिकारी, ग्रामसेवक, ग्रामरोजगार सेवक, संबंधित अधिकारी जे छायाचित्रांमध्ये मजुरांबरोबर दिसून येतात त्यांचे इन कॅमेरे आणि लेखी जबाब घेणं गरजेचं आहे. Tejwarta news network, Mumbai.
आज तुम्ही मंत्रालयासमोर आत्मदहन करण्याचा प्रयत्न केला होता. इतकं मोठं तुम्ही टोकाचं पाऊल उचललं, काय कारण आहे नेमकं हे टोकाचं पाऊल उचलण्याचं?
हे टोकाचं पाऊल उचलण्याचं महत्त्वाचं कारण आहे, मुगगाव तालुका Patoda येथील रोजगार हमी योजनेत कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे. जे मजूर ज्या दिवशी माझ्याबरोबर आहेत तेच मजूर त्याच दिवशी कृषी अधिकाऱ्याबरोबर आहेत, विस्तार अधिकाऱ्याबरोबर आहेत, ग्रामसेवकाबरोबर आहेत, ग्राम रोजगार सेवकाबरोबर आहेत. मग ते मजूर जर आमच्या सगळ्यांबरोबर असतील तर ते कामावर कसे असतील? म्हणजेच याचा अर्थ ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक यांनी बोगस मस्टरवर मजूर दाखवून कोट्यवधी रुपयाचा भ्रष्टाचार केलेला आहे. तो भ्रष्टाचार काढण्यासाठी, तो भ्रष्टाचार होऊ नये म्हणून, शासनाचे पैसे वाचावेत म्हणून आणि खऱ्या मजुरांना मजुरी मिळावी म्हणून आपण गेल्या 9 महिन्यापासून जिल्हा प्रशासनापासून ते विभागीय आयुक्तापर्यंत, माननीय मुख्यमंत्री साहेबांपर्यंत व माननीय रोजगार हमी मंत्री साहेबांपर्यंत आपण निवेदने दिलेली आहेत. परंतु तरीही जिल्हा प्रशासनाचे जे कमिटी नेमली होती त्या कमिटीने माननीय मंत्रालयातून कक्ष अधिकाऱ्याचे निघालेले पत्र, विभागीय आयुक्ताचे पत्र, जिल्हा अधिकाऱ्यांचे पत्र यांना केराची टोपली दाखवलेली आहे. आणि म्हणून या भ्रष्टाचाराला आळा घालण्यासाठी आणि हा भ्रष्टाचार रोखण्यासाठी, शासनाचे पैसे जी फसवणूक होते ती थांबवण्यासाठी आपण माननीय मुख्यमंत्री आणि मंत्रालयाच्या दारासमोर आज आत्मदहनाचा प्रयत्न केलेला आहे.